शत्रूच्या चिंधड्या उडवणार भारताचं नवं अस्त्र. पंच्याऐंशी सेकंदात करणार दुश्मनांचा खात्मा. पाकसाठीचा यमदूत भारतीय सैन्यात सामील. आता भारतीय सैन्यात साक्षात यमदूतच सामील होणार आहे. शत्रूला प्रत्युत्तर देण्याची संधीही मिळणार नाही, कारण माउंटेड गन सिस्टीम पाकिस्तानसाठी कर्दनकाळ बनून बरसणार आहे. हे नवं तंत्रज्ञान पंच्याऐंशी सेकंदात शत्रूचा खात्मा करणार आहे. हेच धमाके पाकिस्तान आणि चीन्यांचा थरकाप उडवणारे आहेत, कारण भारताच्या D R D O आणि V R D एनं संपूर्णपणे स्वदेशी असं हे तंत्रज्ञान विकसित केलंय. ही एक जड तोफ आहे जी एका हाय मोबिलिटी आर्म ट्रकवर बसवलेली असते. शत्रूला सडेतोड उत्तर देण्यासाठी ही तोफ गेम चेंजर ठरेल. ती कशी पाहूयात. माउंटेड गन सिस्टम हे एकशे पंचावन्न मिलीमीटर ब्याऐंशी कॅलिग्राफची तोफ आहे. पंच्याऐंशी सेकंदात ती फायरिंगसाठी तयार होते. एका मिनिटात ती सहा तोफगोळे डागते. अचूक लक्ष्यभेद आणि पंचेचाळीस किलोमीटर पर्यंत मारक क्षमता आहे. वाळवंट, डोंगर, मैदानं किंवा बर्फाळ प्रदेश या सगळ्याच ठिकाणी ती कार्यक्षम आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये पोखरण फायरिंग रेंजवर या तोफेच्या यशस्वी चाचण्या पूर्ण झाल्या आहेत. या तोफेची ऐंशी टक्के उपकरणं भारतातच बनवली गेली आहेत. त्यामुळे भारताच्या मेक इन इंडिया मोहिमेला बळ तर मिळालंच आहे, पण पाक आणि चीन्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे आणि त्यांच्या हृदयाचे ठोके वाढवलेत, कारण क्षणात अचूक लक्ष भेदण्याच्या क्षमतेनं ही तोफ त्यांना सळो की पळो करून सोडेल हे नक्की. Bureau report, Saam T V news.